महाराष्ट्रातील रेल्वे पायाभूत सुविधांमध्ये मोठे परिवर्तन घडवून आणणारा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे नागपूर नागभीड दरम्यानचा गेज कॉन्व्हर्जन प्रकल्प. महारेलतर्फे राबवला जाणारा हा 2380 कोटी रुपयांचा प्रकल्प सध्या जलद गतीने पुढे सरकत आहे. या प्रकल्पांतर्गत नागपूरच्या इतवारी स्टेशनपासून उमरेड मार्गे नागभीडपर्यंतच्या विद्यमान अरुंद गेज रेल्वे मार्गाचे रूपांतर ब्रॉडगेजमध्ये केले जात आहे. या मार्गाचे दोन टप्प्यांमध्ये काम विभागले गेले आहे. पहिल्या टप्प्यात इतवारी ते उमरेड हा सुमारे 61 किलोमीटरचा भाग पूर्ण केला जाणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यात उमरेड ते नागभीड हा सुमारे 55 किलोमीटरचा भाग तयार होईल. संपूर्ण मार्ग पूर्ण झाल्यानंतर या विभागातील प्रवासी आणि मालवाहतूक दोन्हींसाठी मोठा फायदा होणार आहे. कोळसा खाणी आणि औद्योगिक क्षेत्रांमधील संपर्क अधिक वेगवान होईल. विशेषतः वेस्टर्न कोळसा खाणींमधून महागँको, अडाणी पॉवर आणि एनटीपीसी यांसारख्या ऊर्जा निर्मिती केंद्रांकडे कोळशाचा पुरवठा काही तासांत साध्य होईल. सध्या जिथे मालवाहतुकीसाठी जवळपास 22 तास लागतात, तिथे हा कालावधी फक्त 4 तासांपर्यंत कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकल्पाचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे पर्यावरणीय समतोल राखण्याचा प्रयत्न. हा मार्ग उमरेड करहंडला पावनी या जंगलपट्ट्यातून जात असल्याने वन्यजीवांवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी विशेष पर्यावरणीय निरीक्षणे केली जात आहेत. प्राण्यांच्या नैसर्गिक हालचालींना अडथळा येऊ नये यासाठी रेल्वे मार्गाखालील प्राणीमार्ग म्हणजे अंडरपास आणि संरक्षणात्मक उपाययोजना आखल्या जात आहेत. याचबरोबर इतवारी रेल्वे स्थानकाच्या दक्षिणेकडील भागाचे आधुनिकीकरणाचे कामही जवळपास पूर्णत्वाच्या टप्प्यावर आले आहे. नव्या सुविधांमुळे प्रवाशांना अधिक स्वच्छ, सुरक्षित आणि आधुनिक वातावरण उपलब्ध होणार आहे. या संपूर्ण गेज कॉन्व्हर्जन प्रकल्पामुळे विदर्भातील रेल्वे संपर्क सुधारेल, प्रवासाचा कालावधी कमी होईल आणि उद्योग क्षेत्रासाठी वाहतुकीचा कार्यक्षम पर्याय निर्माण होईल. महाराष्ट्राच्या रेल्वे नेटवर्कला आधुनिकतेकडे नेणारे हे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे.